लोक आहेत आणि ते बिहार सरकारला जातात. एक पर्यटकावर त्या ठिकाणी आपण म्हणतो अतिथी भव देवो भव, अशा प्रकारचा जे काही पर्यटक आहेत, ज्या पर्यटकाच्या जीवावर तुम्ही पोट भरता, अशा पर्यटकाला तुम्ही मारहाण करता, हे किती निर्लज्ज सरकार आहे. म्हणून या सरकारचा इथे सुद्धा आम्ही निषेध करतो. आणि आमचे जे म्हणणं आहे की आता आम्ही सातत्यानं आंदोलन, धरणे आंदोलन करून आता सरकारला जाग येत नाही आणि म्हणून या सरकारला जाग आणण्यासाठी आम्ही सातत्यानं येणाऱ्या 15 तारखेला आम्ही मोठं या ठिकाणी रॅली काढण्याचा संभावना या शहरामध्ये मोठी रॅलीचं नियोजन बौद्धांच्या वतीने करणार आहोत. तसेच येणाऱ्या 2 ऑक्टोबरला जी विजयादशमी आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जो धम्म दिलेला आहे तो धम्म विजयादशमीला दिलेला आहे आणि म्हणून पुन्हा एकदा जे मोठं आंदोलन आम्ही या ठिकाणी नागपूरच्या भूमीवर 2 ऑक्टोबरला RSS ला घेराव घालण्याचं काम सातत्यानं बौद्ध संघटनेच्या माध्यमातून, बुद्ध विहार संघर्ष समितीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी करणार आहोत. तर आपणही या ठिकाणी सरकारने अजूनही जागा व्हावं आणि आमचा अधिकार, आम्हाला मूलभूत अधिकार त्या ठिकाणी मिळवून देण्यात यावेत, आमचा अंत पाहू नये, कारण सातत्यानं आम्ही शांतीच्या पद्धतीने आंदोलन करत आहोत आणि या आंदोलनाची आपण दखल घ्यावी अशी आम्ही आपल्याला प्रामुख्यानं मागणी करत आहोत. बौद्ध गया मुक्ती आंदोलनासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न करत आहोत. तर या सरकारला आमची विनंती आहे की आपण या आंदोलनाचं आमचं गांभीर्य लक्षात घेऊन, कारण होणारे जे काही परिणाम आहेत ते सरकार जबाबदार राहतील अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. आमची सातत्यानं मागणी पुन्हा एकदा अशी आहे की आमचा जो बी ऍक्ट 1949चा जो बिहारचा कायदा आहे तो केंद्रीय सरकारने तो रद्द करण्यात यावा आणि पुन्हा नवीन कायद्याच्या अंतर्गतामध्ये जे इतर धर्मियांना जसे अधिकार, मूलभूत अधिकार दिलेले आहेत तसेच आम्हालाही अधिकार त्या ठिकाणी आमच्या बौद्ध धर्माच्या धर्मगुरूंना त्या ठिकाणी कमिटी बनवून ते आमच्या ताब्यामध्ये द्यावं ही आमची सातत्यानं मागणी आहे. धन्यवाद.
धन्यवाद संजू भाऊ. आपण या आंदोलनाची रूपरेषा आणि या आंदोलनाचा इतिहास या ठिकाणी अतिशय सविस्तर असा विस्तृत केलेला आहे. मी सुद्धा या आंदोलनाच्या अनुषंगाने दोन शब्द या ठिकाणी व्यक्त करणार आहोत. सर्वप्रथम सर्व महामानव यांच्या विचारांना आणि आचारांना या ठिकाणी मी प्रणाम करतो, वंदन करतो आणि संयोजकांनी या ठिकाणी हे जे आपलं धरणं आंदोलन आयोजित केलेले आहे, आपण या ठिकाणी आला, आपल्याला सुद्धा या ठिकाणी धन्यवाद देतो. BT act 1949 हा रद्द करावा आणि ज्या महाबोधी महाविहारामध्ये जे ब्राह्मणांचं राज्य आहे, ब्राह्मणांची सत्ता आहे, ब्राह्मणांचा कब्जा आहे, हा तो काढून घ्यावा आणि मूळ जे बौद्ध लोक आहेत, भंते जे आहेत, यांच्याकडे हे महाविहार हस्तांतरित करावं, यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन करीत आहोत. यापूर्वी सुद्धा भंते अनागरिक धम्मपाल आणि भंते सुसई सराई यांनी सुद्धा या संदर्भामध्ये आंदोलन केलेलं आहे. आणि आपण पाहतोय 12 फेब्रुवारी 2025 पासून बोधिगया या ठिकाणी या महामुक्ती आंदोलनाचं रणशिंग जे आहे फुंकलेलं आहे आणि या आंदोलनाचा वणवा संपूर्ण भारतामध्ये पेटला, जगामध्ये पेटला. आणि मग हे जे भारत सरकार आहे हे नमलं आणि मग ह्या आंदोलनामध्ये कशी फेन पाडता येईल, फूट पाडता येईल आणि म्हणून त्यांनी प्रयत्न केले आणि आमचेच काही त्या ठिकाणी गगनभेदी जे आहेत घरभेदी घातले आणि भंते विनयचार्य यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले आणि त्यांना सध्या जेलमध्ये टाकलेलं आहे. तर सरकारकडे म्हणजे आमची मागणी आहे की भंते विनयचार्य जे आहेत यांची आपण त्वरित मुक्तता केली पाहिजे आणि केली असं मला समजलं. धन्यवाद. की या ठिकाणी जोपर्यंत हे महाबोधी महाविहार मुक्त होणार नाही, ब्राह्मणांच्या ताब्यामधून जाणार नाही, तोपर्यंत हे आंदोलन जे आहे संपूर्ण भारतभर अशाच पद्धतीने चालू राहील. आणि त्याचाच एक भाग जो आहे आजचं धरणं आंदोलन आहे आणि येणाऱ्या 15 जूनलाही आपण या ठिकाणी नगर शहरामधून मोठ्या प्रमाणामध्ये रॅली काढू आणि हे आंदोलन यशस्वी करू आणि सरकारला इशारा देऊ, जर हे महाबोधी महाविहार जर मुक्त केलं नाही तर त्याची जे काही परिणाम होतील हे सर्वस्व जबाबदारी केंद्र सरकार आणि बिहार सरकारवर राहील. धन्यवाद. याच्यानंतर मी डॉक्टर साहेबांना विनंती करतो की आपण या आंदोलनाच्या संदर्भामध्ये विस्तृत अशा प्रकारे विवेचन करावं.
या जगातील सर्वात पहिले आणि सर्वात महान असे क्रांतिकारक, सर्वात पहिले आणि सर्वात महान असे तत्ववेत्ते, आंदोलनकर्ते आणि लोकसंघटक आणि समतेचे जगातील सर्वात पहिले समर्थक या देशाचे, या जम्बूद्वीपाचे भूषण तथागत गौतम बुद्धांचा जो धम्म आहे तो जिवंत ठेवण्याचे कार्य त्याच्यानंतर ज्या सम्राट अशोकांनी केलं, जम्बूद्वीपामध्ये 84,000 स्तूप बांधले आणि सर्व जगामध्ये धम्मप्रसार केला, असे सम्राट अशोक. आणि त्यानंतर जे चिनी प्रवासी, चिनी बौद्ध भिक्खू भारतात आले, फुआयन, हुएनसंग, इत्सिंग, ते भारतात आले आणि त्यांनी जो इतिहास आहे सम्राट अशोकांचा, बुद्धांचा, तो शोधून तिथे प्रत्येक भागात प्रवास केला आणि तो लिखित स्वरूपात त्यांच्या प्रवास वर्णनामध्ये लिहून ठेवला की जे प्रवास वर्णन वाचून या भारतामध्ये जे इंग्रज अधिकारी नोकरीच्या निमित्ताने आले आणि नोकरी करता करता त्यांनी ते ख्रिश्चन धर्माचे असून सुद्धा त्यांनी बौद्ध धर्माचे कोणकोणते स्थळ आहेत त्याचे उत्खनन केले आणि ते जगासमोर आणले. असे Sir Major General Cunningham, Prince F Johns आणि असे बरेच अधिकारी आहेत की जे ख्रिश्चन धर्मीय असून सुद्धा त्यांनी बौद्ध धर्मियाचे जे ठिकाण आहे ते जगासमोर आणले. कारण ते तोपर्यंत जमिनीमध्ये 200-300 फूट जमिनीमध्ये मातीत ते गेलेले होते. असे उत्खनन करून जगासमोर आणले. आणि अर्थातच त्यानंतर सर्वात महत्त्वाची व्यक्ती की ज्यांनी आपल्याला 14 ऑक्टोबरला आपल्याला धम्मदीक्षा दिली, त्या विजयादशमीच्या दिवशी ते आपले भारतीय घटनेचे शिल्पकार, भारताचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अर्थातच या लोकराजे जे होते राजर्षी शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज.